शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुन्हा एकदा अन्नत्याग आंदोलनाचं हत्यार उपसलंय. सातत्यानं शेतकऱ्यांच्या सोयाबीनला आणि कपाशीला भाववाढ द्या ही मागणी केली जाते, मात्र सरकार या संपूर्ण मागण्यांकडे दुर्लक्ष करत असल्याने पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा रविकांत तुपकर यांनी स्वीकारला. आज ते सिंदखेड राजा मा जिजाऊ यांच्या जन्मगावातच उपोषणाला बसले आहेत. भाऊ, सातत्यानं सरकारला सांगितलं जातं की भाववाढ द्या, शेतकऱ्याची प्रचंड आत्महत्या विदर्भात वाढल्या, तरी सरकार शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं ऐकायला तयार नाही.
हे सरकार शेतकरी विरोधी सरकार आहे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत निगरगट्ट आहे. आमचं म्हणणं आहे की सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात आहे. आज सोयाबीन चार हजारावर आलं. सोयाबीन आता पुढच्या महिन्यामध्ये सोयाबीन सोंगायचा पिरियड चालू होईल. जर आम्हाला पस्तीसशे आणि चार हजार सोयाबीन विकायचं असलं तर आम्हाला आत्महत्याच करावं लागेल ना. म्हणून आमचं म्हणणं आहे की सात सात साडेसात हजार रुपये प्रति क्विंटल खर्च आहे सोयाबीनचा, तर किमान आठ हजार रुपये भाव त्यांनी दिला पाहिजे आणि कापसालाही दहा ते साडेबारा हजार रुपये भाव दिला पाहिजे प्रति क्विंटल. आणि अंबानी अदानीचं जसं तुम्ही राईट ऑफच्या नावाखाली कर्ज माफ करता तसं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकदा कर्जमुक्त करा. आम्हाला कर्जमुक्त करा आणि भाव द्या. आम्हाला तुमची एकही योजना नको, भिकारी योजनांची गरजच नाही आम्हाला. कर्जमुक्ती द्या आणि हक्काचा पीक विमा द्या. जंगली जनावरांचा आम्हाला त्रास होतो, शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून द्या. या- यासह पुन्हा या दोन दिवसात पाऊस झाला याची नुकसान भरपाई नाही. यासह अनेक मागण्या घेऊन आज मी अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी अन्नाचा एक कणही घेणार नाही. आणि महाराष्ट्रातला शेतकरी सुद्धा उद्यापासून रस्त्यावर उतरेल. ठिकठिकाणी लोक जिल्हाधिकाऱ्यांना तहसीलदारांना निवेदनं देतील. त्यानंतर गावागावात प्रभात फेऱ्या होतील. गणपतीच्या समोर सोयाबीन कापसाची आरास मांडल्या जाईल आणि गणपती रायाला प्रार्थना केली जाईल की राज्यकर्त्यांना सुबुद्धी द्या. आणि त्यानंतर ठिकठिकाणी चक्काजाम आंदोलन सुरू होतील. सरकारला जर वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन वाढू नये आणि शेतकरी रस्त्यावर उतरू नये तर सरकारने दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
एस टी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला. एका दिवसात मुख्यमंत्री या आंदोलनाची दखल घेतात आणि संपूर्ण जे काही कृती समिती आहे त्यांना बोलण्यासाठी बोलवतात. काय वाटतं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं?
नाही, याला दोन तीन गोष्टी कारणीभूत आहे की एस टी कर्मचारी एक संघ आहेत आणि एक हाक दिली तर संप करतात. आमचे शेतकरी थोडे जरा वेळ लागतो आम्हाला एक हाक दिल्यावर त्यांना हे करायला. तर आता मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून सांगेल की हे सोयाबीन कापसाचं आंदोलन ही आपल्या स्वातंत्र्याची लढाई आहे. या लढाईमध्ये क्रांतिकारक म्हणून सगळ्यांनी उतरलं पाहिजे असं आवाहन त्या ठिकाणी मी सगळ्या शेतकऱ्यांना करतो. आणि मी तुम्हाला सांगतो, हे सोयाबीन कापसाचं आंदोलन, पीक विम्याचं कर्जमुक्तीचं आंदोलन असं होणार आहे भूतन भविष्याती. या सरकारला गुडघे टेकायला लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही अशी आमची भूमिका आहे.
निश्चितच सरकारला गुडघे टेकावला लावण्याशिवाय आम्ही सोडणार नाही अशी भूमिका जी आहे रविकांत तुपकर घेतात. त्यामुळे सरकार या अन्नत्याग आंदोलनाकडे कशा पद्धतीने पाहतं हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की मागील काळामध्ये ज्या पद्धतीने रविकांत तुपकर यांनी आंदोलन केली होती त्याचा वेगळा परिणाम जो आहे तो राज्य सरकारवर म्हणता येईल किंवा मग वेगवेगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं पेटली होती. तर सरकार या संपूर्ण परत एकदा आंदोलन पेटण्याची वाट पाहत आहे का ते देखील या निमित्तानं आपल्याला कळणार आहे. प्रफुल्ल खंडारे, जय महाराष्ट्र न्यूज, बुलढाणा.